आम्हाला फक्त 6,000 रुपये वर्षाला देतं.
टप्प्याटप्प्याने पुढे सरकते आहे.
तर ही जी काही लूट आहे ती थांबवण्यासाठी आम्ही तर असा विचार करतो आणि तसं त्याच्यासाठी आम्ही आग्रही राहूच की शेतकऱ्याला लागणारी सगळी जी काही अत्यावश्यक गोष्टी आहेत, मग त्याच्यात खतं आली, बी बियाणं आले आणि बाकी काही गोष्टी, हे जीएसटी मुक्त करू.
उद्या महाराष्ट्रातला दुसरा टप्पा होतोय. पूर्वी लहानपणी असं आपण सगळ्यांनीच ऐकलं असाल की भूताची भीती वाटल्यानंतर पूर्वी लहानपणी असं गोष्टी आपण सगळ्यांनीच ऐकलं बाकी काही गोष्टी खरं करण्याचं आश्वासन
शेतकऱ्याला लागणारी सगळी जी काही अत्यावश्यक गोष्टी आहेत, मग त्याच्यात खतं आली, शेतकऱ्याचं उत्पन्न हे जीएसटी दुप्पट शेतकऱ्याला लागणारी आश्वासन मोदी सरकारने दिलं होतं. उत्पन्न दुप्पट झालंच नाही, पण उत्पादन खर्च हा दुपटीपेक्षा जास्त होता.
भाजपला पराभव समोर दिसायला लागल्यानंतर ते आता राम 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 त्याच्यात खतं आली, शेतकऱ्याला लागणारी
पुन्हा हमी भाव मिळत हमी भाव
दिलं होतं.
शिफारशीप्रमाणे झालंच नाही, जीएसटी उत्पादन खर्च हा दुपटीपेक्षा जास्त होता, हमी भाव मिळत हमी भाव.
उत्पन्न दुप्पट झालंच नाही, जीएसटी उत्पादन खर्च दुपटीपेक्षा जास्त होता, हमी भाव मिळत
अनेकदा असंही होतं, झालंच नाही, जीएसटी कापूस पिकवलाय, डाळी आहेत, हमी भाव मिळत.
उत्पन्न दुप्पट झालंच नाही, जीएसटी उत्पादन खर्च दुपटीपेक्षा जास्त हमी भाव मिळत.
तो साठवून ठेवण्यासाठी शेतकऱ्याकडे जागा नसते. आम्ही शेतकऱ्यांना गोदामं बांधून देऊ, जिथे आवश्यक असेल तिकडे शीतगृह देऊ, की जेणेकरून जोपर्यंत तो माल त्याचा विकला जात नाही तोपर्यंत त्याला त्याच्या घरामध्ये ठेवायला जर जागा नसेल तर तिकडे तो त्याच्या नावानेच तो ठेवू शकतो आणि जेव्हा जरूर वाटेल तेव्हा तो बाजारात तो आणू शकतो. सर्वांना माहिती आहे की मी मुख्यमंत्री असताना एक वेगळी कल्पना राबवण्याचा प्रयत्न केला. ज्याला मार्केट आहे तेच उत्पादन काढायचं, तेच पीक घ्यायचं, म्हणजे जे विकेल ते पिकेल. आणि त्याच्यासाठी माझी एक कल्पना होती, कृषी खात्यामध्येच एक रिसर्च म्हणजे सर्वे करणारं केंद्र स्थापन करायचं की जगभरामध्ये पुढच्या वर्षी कशाला भाव आहे, कशाला डिमांड आहे, देशभरामध्ये कोणत्या पिकाला उद्या मागणी असणार आहे, आणि तसं शेतकऱ्याला एक
माउंटेन ड्यू, डर के आगे जीत है।
सो हेलो दोस्तों, मेरा नाम है आदित्य राज और आप देख रहे हैं hi tech community YouTube channel.
मार्गदर्शन करून ते पीक घ्यायचं की जेणेकरून शेतकऱ्याला बाजारभाव नाही, हमीभाव नाही म्हणून कपाळावरती डोक्याला हात लावून बसण्याची वेळ येणार नाही.
दोस्तों, अगर आप सब लोग भी यूट्यूब पे या फिर ट्विच पे या फिर कहीं पे भी अगर आप लाइव स्ट्रीमिंग करना चाहते हैं, वो भी OBS सॉफ्टवेयर की मदद से, तो यहाँ पे मुझे तो ऑडियो थी तक काफ़ी सारे वीडियोस देखे हैं
तर शेतकरी ज्याला उद्या ज्या मालाला मागणी आहे तेच पीक घेईल आणि त्याला हमखास भाव मिळेल, अशी सुद्धा आमची एक मांडणी आम्ही करणार आहोत की जेणेकरून शेतकरी
9% of businesses are failing today. And you know why? Because they are doing the same mistake.
हेलो गाइस, स्वागत है आपका फिर से एक इंटरेस्टिंग वीडियो में।
हा कर्जमुक्त झाला पाहिजे.
तो गाइस आज की इस वीडियो में मैं आप सबको एक हो चुका है और किसी मीडिया को अपलोड हम अपने इस कैसे तो गाइस मैं अपना ओबीएस हम आ चुके हैं।
कर्जाच्या म्हणजे वडिलांचं कर्ज असतं त्याच्यातच मुलाचा जन्म होतो, मग मुलगा मोठा होतो त्याच्या डोक्यावरती कर्ज चढतं, मग त्याच्या मुलाच्या डोक्यावरती कर्ज, म्हणजे तो कर्जातच जन्माला येतो आणि कर्जातच त्याचं निधन होतं.
ये हम आपको कुछ इस प्रकार से ओबीएस पे क्लिक करना है। क्लिक करने के बाद गाइस यहाँ पे आप देखते हो मीडिया सोर्स, इसे ही रहने हैं, ओके करते हैं। और गाइस यहाँ से आप ब्राउजिंग का ऑप्शन इंट्रो हो सकते हैं, उसे ही हम उठा देते हैं, ठीक है।
बऱ्याचदा दुर्दैवाने कर्ज फेडू शकत नाही म्हणून तो आत्महत्या करून आपलं जीवन हे संपवून टाकतो.
तो गाइस यहाँ पे आप देखते हो हमारा न्यू लाइव इंट्रो।
म्हणून शेतकरी हा एक केंद्रबिंदू आम्ही ठेवतो आहोत.
यूट्यूब के ऊपर कि यार है वो ये अगर OBS खोल के दिखाऊं तो जैसे कि आप देख पा रहे हो मेरा जो ऑडियो है वो यहाँ पे चल रहा है और आपका ये ऑडियो तो यूट्यूब पे आता है, मगर ये यूट्यूब पे लाइव स्ट्रीमिंग भी करते हो और अपना जो गेम प्ले है उसको भी रिकॉर्ड करते हो और जो ऑडियो देखने को मिल होती है वो दो ऑडियो देखने को मिल जाती हैं जिनको कि हम एडजस्ट कर सकते हैं, ठीक है।
बेकारीची समस्या आहे, त्याच्याबद्दल सुद्धा मी सांगितलं की उद्योग स्नेही असं वातावरण राज्यामध्ये जे सध्या नाहीये, आमच्या काळात होतं. अनेक MOUs आम्ही केले होते, काही प्रमाणात गुंतवणूक प्रत्यक्षात आली पण होती.
अब जिन लोगों
हे गद्दारांचं सरकार आल्यानंतर ही गुंतवणूक थांबली किंवा ती पळवली गेली. तर परत एकदा उद्योगस्नेही वातावरण निर्माण करू. जास्त परवानग्यांची कटकट ही उद्योजकाला लागता कामा नये आणि त्याच बरोबरीने आम्ही पर्यावरण स्नेही हे उद्योग आणू. पर्यावरण स्नेही म्हणजे अनेकदा आपण पाहिलं असाल की काही प्रकल्पावरनं मोठमोठी आंदोलनं होतात, जसं जैतापूर होतं, आता मध्ये नाणार झालं, आता बारसू आहे, मग वाढवण बंदर आहे. असे विनाशकारी प्रकल्प हे आम्ही राज्यात यायला देणार नाही, जेणेकरून पर्यावरणाचा किंवा लोकांच्या आरोग्यावरती दुष्परिणाम होईल असा कोणताही प्रकल्प आम्ही राज्यात येऊ देणार नाही.
ने ये सेटिंग अपना OBS को ओपन कर लिया है। अब दोस्तों अगर आपको ये इंटरफेस समझ में नहीं आ रहा कि ये क्या चीज़ है भाई, ये नया नया सा क्यों दिख रहा है, तो मिल जाता है, ठीक है। दोस्तों यहाँ पे OBS को ओपन करने के बाद जैसे कि आप देख पा रहे हो ये हमारे डेस्कटॉप जो ऑन कर देना है और यहाँ पे आपको एक बटन देखने को मिलता है एडवांस्ड ऑडियो प्रॉपर्टी।
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या परवानग्यांमध्ये घटनेनुसार जी एक संघराज्य पद्धती आपल्या देशाने अवलंबली आहे, मी मागेही बोललो होतो की संघराज्य याचा अर्थ की केंद्र आणि राज्य यांना एक समान अधिकार असतील आहेत घटनेमध्ये, फक्त देशाच्या बाहेरील गोष्टी आणि आणीबाणीजन्य परिस्थिती याच वेळेला केंद्र सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकेल.
यूट्यूब पे बहुत ढूंढा लेकिन ये चीज़ मुझे नहीं मिला है, तो मैं आपको बता रहा हूँ। दोस्तों यहाँ पे होता क्या है कि जब हम अलग अलग रिकॉर्ड करते हैं, जैसे कि आप देख पा रहे हो मेरी ऑडियो जो है वो ट्रैक 1 पर रिकॉर्ड हो रही है, डेस्कटॉप ऑडियो जो है वो ट्रैक 2 पे रिकॉर्ड हो रही है, यानी कि अलग अलग ट्रैक पे रिकॉर्ड हो रही है, ताकि मैं बाद में डेस्कटॉप की ऑडियो नहीं जाएगी, ठीक है। तो सिंपल सा काम करना है आपको, यहाँ पे ट्रैक 2 पे हटा के दोनों को ही सेम ट्रैक पे रखना है, ठीक है। आपका ऑडियो इनपुट कैप्चर और डेस्कटॉप ऑडियो ये दोनों ही आपको सेम ट्रैक पे रख लेना है, उसके बाद इसको सिंपली क्लोज कर देना है। अब आप ट्राई करके देखो, अगर आप कभी
आता सध्या जे एकाधिकारशाही चाललेली आहे, सगळं काही एका हातामध्ये, ही एकाधिकारशाही आम्ही मोडून काढू आणि स्थानिक स्वायत्त स्वराज्य संस्था आहेत, राज्य आहेत, महापालिका वगैरे सगळ्या त्याच्यात आल्या, त्यांच्यामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण करू. म्हणजे प्रत्येकाला त्यांचे त्यांचे जे काही अधिकार आहेत, कारण प्रत्येक ठिकाणी लोकप्रतिनिधी असतात, त्या लोकप्रतिनिधींना काही अधिकारच ठेवले नाही आणि सगळं काही
अनेकदा असंही होतं उत्पादन पिकवलाय,
मोडून काढण्याचं करू. आम्ही
हमी भाव
त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे सध्या कर दहशतवाद चाललेला आहे.
तो साठवून ठेवण्यासाठी शेतकऱ्याकडे जागा नसते. आम्ही शेतकऱ्यांना गोदामं बांधून देऊ, जिथे आवश्यक असेल तिकडे शीतगृह देऊ की जेणेकरून
वाटेल त्याच्यावरती धाडी तर पडतायत, राजकारण्यांवरती तर टाकतातच आहेत, पण व्यापाऱ्यांवरती पडतायत. त्याच्यामध्ये छोटे मोठे व्यापारी, उद्योजक सगळेच हे बेजार झालेले आहेत. तर हा कर दहशतवाद जो आहे तो आम्ही थांबवू. GST मध्ये ज्या काही त्रासदायक अटीतटी शर्ती आहेत त्या आर्थिक सल्लागारांशी सल्ला मसलत करून, म्हणजे मध्यंतरी मी वाचलं होतं की ही मूळ सूचना ज्या विजय केळकर यांनी दिली होती त्यांचाच एक लेख आला होता.
को प्रेस करना है। उसके
विजय केळकर हे आपल्या महाराष्ट्रात मधलेच आहेत, त्यांच्याशी पण सल्ला मसलत करू. आणखीन काही आर्थिक सल्लागार आहेत त्यांच्याबरोबर सल्ला मसलत करू आणि यातल्या त्रासदायक ज्या काही अटीतटी असतील त्या आम्ही पूर्णपणे काढून टाकू. एक आयुष्य सुखाने आणि समाधानाने आनंदाने जगता यावं या दृष्टीने आमचं इंडिया आघाडीचं सरकार हे कामकाज करेल. मग त्याच्यामध्ये महिलांसाठी सुद्धा इंडिया आघाडीच्या वचननाम्यात सुद्धा, जाहीरनाम्यात सुद्धा विषय आहेत, तसंच याही वचननाम्यामध्ये आहेत की सरकारी नोकऱ्यांमध्ये 50% जागा या महिलांसाठी ठेवू. त्याच्यानंतर महिला सुरक्षितता असेल, युवकांसाठी आहे, अभिजात मराठी मी तर सरळ सरळ सांगेन की महाराष्ट्राबद्दल आणि मराठी भाषेबद्दल केंद्राच्या मनात आकस आहे, म्हणून इतके वर्ष मागणी करूनही 10 वर्ष मोदी सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला नाही आहे, तर तो आम्ही नक्कीच मिळवून देऊ हे सुद्धा या निमित्ताने सांगतोय. आणि उद्योग झाला, सामाजिक सुरक्षा पण आहे, आर्थिक रचनेचं बद्दल सुद्धा केलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा राज्यामध्ये युती सरकार होतं त्या युती सरकारच्या काळात 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव आम्ही स्थिर ठेवले होते. आम्ही केंद्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर नक्कीच याबद्दल गंभीरतेने विचार करून 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव पुढील 5 वर्ष स्थिर कसे राहतील याच्याबद्दल आग्रही असू, कारण हे जर का नीट ठरवलं तो होऊ शकतं हे राज्य सरकारने तेव्हा दाखवून दिले. जर राज्य करू शकत असेल तर केंद्र का नाही करू शकणार? तर अशा ह्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत म्हणजे बेरोजगारी आहे, शेतकरी आहे, महिला आहे, उद्योग आहे, आरोग्य आहे, याच्यावरती आम्ही इंडिया आघाडी सरकारमध्ये आग्रही राहू आणि ह्या गोष्टी आम्ही करून घेऊ. आणि परत एकदा सांगतो, संविधानाचं रक्षण करणं ही आमच्या सरकारची प्राथमिकता असेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं लुटलं जाणारं वैभव ही लूट थांबवून मराठी अस्मिता तिचा एक नाही म्हटलं तरी मी दरारा हा शब्द किती कोणाला परवडेल कल्पना नाही, पण त्या मराठी भाषेचं महाराष्ट्राचं वैभव आणि महत्त्व हे देशासाठी काय आहे हे आम्ही दाखवून देऊ.
महाविकास आघाडीच्या तीन प्रमुख पक्षांनी तीन वेगवेगळे वचननामे जाहीरनामे प्रसिद्ध केलेले आहेत.
तोपर्यंत तो माल त्याचा विकला जात नाही तोपर्यंत त्याला त्याच्या घरामध्ये ठेवायला जर जागा नसेल.
मग महाविकास आघाडीमध्ये एकत्र एकजूट नाही आहे का? जाहीरनामा एक प्रसिद्ध करता का नाही आला महाविकास आघाडी?
प्रत्येकजण प्रत्येकाचा वेगळा पक्ष आहे. आम्ही आघाडी केली म्हणजे पक्ष एकमेकात विलीन नाही केलेले. ज्या वेळेला आम्ही शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होती त्याही वेळेला भाजपचा एक जाहीरनामा किंवा थापानामा वेगळा होता आणि आमचा वचननामा हा वेगळा होता. तुम्ही बसा ना, खुर्ची घ्या.
जातीय जनगणना संदर्भातला जो उल्लेख आहे तो तुमच्यामध्ये नाही. शरद पवारांनी
मी तुम्हाला हेच सांगितलं की सगळ्यांमध्ये सगळे विषय हे प्रत्येकाने मग फक्त कव्हर बदलून छापलं असतं तर काय झालं असतं. आम्हाला ज्या काही गोष्टी अशा वाटल्या, आम्हाला ज्या काही गोष्टी वाटल्या ज्या महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, याच्यामध्ये आरक्षणाच्या बाबतीत आम्ही म्हटलेलं आहे की 50% आरक्षण 50%च्या वरती जायचं असेल तर लोकसभेमध्ये ते मंजूर करावं लागतं.
जातीय जनगणना
खरं म्हटलं तर आज बहुमत गेले 10 वर्ष मोदी सरकारकडे होतं आणि सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला असता, पण दिल्ली सरकारचे अधिकार काढून घेण्यासाठी मोदी सरकारने कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात जाऊन ते मंजूर करून घेतलं. तसं आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी जर का हा प्रस्ताव आणला असता तर आम्ही आमचा पाठिंबा दिला असता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेसचा एक जाहीरनामा आहे, इंडिया आघाडी म्हणून आहे, प्रत्येक प्रादेशिक पक्षाचा एक जाहीरनामा आहे, तसाच आमचा सुद्धा आहे. आणि इतर गोष्टींना आता जसं ते धार्मिक मुद्द्यावरून आम्हाला शिकवत आहेत, आम्ही जय भवानी हा शब्द मी म्हटलं मी काढणार नाही, पण भाजप मात्र आता पराभवाच्या भीतीने राम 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 करायला लागलेला आहे. मला असं वाटतं त्यांचं आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा ही परिस्थिती आलेली आहे, म्हणून त्यांना ते करू द्या.
सर, काँग्रेसचा आणि जो राष्ट्रवादी शरद पवार गटाचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये त्यांनी युवकांना किती रोजगार देणार तसा आकडा दिलाय की 30 लाख युवकांना, 10 लाख युवकांना. तुमच्या जाहीरनाम्यामध्ये आकडा नाही, तुमच्या जाहीरनाम्यामध्ये.
मी आकडा आहे, पण मी तुम्हाला काय म्हटलं की पहिल्यांदाच म्हटलं होतं, मग या दोन पानाचा का मी काढला? देशाची निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये आकडा काय आहे सांगा ना.
एक वर्षात 30 लाख सरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमात नोकर भरती करून तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून देणार.
बरोबर आहे, पण त्या पलीकडे सांगतो की शेवटी आम्ही एकत्र तिकडे राज्यकारभार बघणार म्हटल्यानंतर साहजिकच आहे प्रत्येकाचे जाहीरनामे तेव्हा समोर ठेवून त्यानुसार वेगळेपण त्याच्यात काय जर असेल तर त्याच्यावरती तो तो पक्ष अधिक लक्ष देईल, नाहीतर एक सामूहिकपणाने जो इंडिया आघाडीचा वचननामा आहे किंवा जाहीरनामा आहे त्याच्यावरती आम्ही मिळून काम करू.
महिलां संदर्भात आपण सुरक्षेसंदर्भात देखील या जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे की HIT chat board सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार. तो नेमका कसा असणार आहे?
तुम्ही मत द्या ना, मग सांगतो.
गुगल कर, गुगल.
सर, याच्यामध्ये हेही म्हटलं की मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा प्रयत्न जो आहे तो देखील केला जाईल. पण हा मुद्दा जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून.
अनेक वर्षापासून आहे आणि आम्हाला असं वाटलं होतं की जेव्हा आम्ही 2014 आणि 2019ला यांना पाठिंबा देऊन आमची जी आता फसगत झाल्याचं लक्षात आलंय, आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही पाठिंबा दिल्यानंतर मोदी सरकार ते करेल, पण मोदी सरकारच्या मनात महाराष्ट्राबद्दल आणि मराठी भाषेबद्दल आणि भवानी मातेबद्दल सुद्धा आकस आहे हे आता दिसतंय. कारण मोदीजी इतर सगळ्या मंदिरात गेलेत, पण अजून मला नाही वाटत तुळजाभवानीच्या मंदिरात कधी गेलेत. मी राम मंदिरात का गेलो नाही हे अमितच्या जाहीर सभेत विचारतात, तर मी आज जाहीरपणे विचारतोय, मोदीजी किंवा शहा हे अजून माझ्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरात का गेले नाही हा महाराष्ट्राच्या मनातील प्रश्न आहे. आणि मग त्यांनी मला प्रश्न विचारावा. आणि राम मंदिरामध्ये जेव्हा अयोध्येमध्ये हा सोहळा चालला होता तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी नाशिकच्या काळाराम मंदिरात गेलो होतो. पण अद्याप परत एकदा सांगतो, आता तर महाराष्ट्रामध्ये ते अनेकदा येत आहेत. मी काळाराम मंदिरात जाणार म्हटल्यानंतर घाईघाईने झाडू घेऊन मंदिरात पोहोचले होते, पण तसं तुळजाभवानीच्या मंदिरात मोदीजी किंवा शहाजी अद्याप आलेले नाहीत.
बारसूविषयी आंदोलन वगैरे केले, परंतु पर्यावरणाविषयीच्या जाहीरनाम्यामध्ये काही उल्लेख नाही. वाढतं प्रदूषण
मी आत्ता बोललो ना तुम्हाला, जे घातक प्रकल्प आहेत त्याच्याबद्दल आम्ही म्हटलेलंच आहे, दिले ना तो जे विनाशकारी प्रकल्प आहेत.
नाही, वाढतं प्रदूषण वगैरे त्या पर्यावरणाचं.
पर्यावरणाचा मुद्दा इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये पण आलेला आहे जाहीरनामा आहे आणि काँग्रेसच्या पण आलेला आहे.
साहेब, केंद्र सरकारच्या
पण पर्यावरणाला घातक ठरणारे व विनाशकारी प्रकल्प म्हणून जनतेच्या मनात भीती निर्माण करणारे प्रकल्प नाकारण्याचा अधिकार राज्य सरकारला मिळवून देऊ. आणि आम्ही परत एकदा जाहीर सांगतो की बारसू रिफायनरी असेल किंवा वाढवण बंदर आहे,
हे काय? विनाशकारी प्रकल्प, उदाहरणार्थ जैतापूर, बारसू, वाढवण.
हा विनाशकारी प्रकल्प उदाहरणार्थ जैतापूर, बारसू, वाढवण यासारखे पर्यावरण आणि जनजीवनास घातक ठरणारे प्रकल्प आम्ही महाराष्ट्रात येऊ देणार नाही.
सर, यापूर्वी आपण अनेकदा सैनिकांबद्दल उल्लेख केलेला आहे, सैनिकांच्या बद्दल उल्लेख केलेला आहे. आपली शिवसेनेची अग्निवीर या योजनेबद्दलची नेमकी भूमिका?
त्याच्यात काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यात दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी ज्या त्यांनी दिल्या त्या गोष्टी सगळ्या रिपीट नाही केल्या, ज्या मला असं वाटलं की महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत त्या, म्हणून तर हा एवढा पातळ आम्ही जाहीरनामा ठेवलेला आहे. उगाच आगडबंब घेऊन उशाशी घेऊन झोपण्यासाठी तो केलेला नाहीये.
उद्धवजी, पेट्रोलच्या दरासंदर्भामध्ये
साहेब, केंद्र सरकारच्या ज्या नवीन नोकऱ्या निर्माण होणार, केंद्र सरकारच्या ज्या नवीन नोकऱ्या निर्माण होणार त्यामध्ये 50% महिलांसाठी राखीव नोकऱ्या ठेवणार, त्याचा एक वेगळा परिणाम होऊ शकतो.
अरे पेट्रोल दरासंदर्भात पण आहे.
50% महिलांसाठी राखीव
मग वाईट का, मग चांगले की वाईट?
परिणाम याच्यामध्ये होऊ शकतो, नोकर भरतीवरती परिणाम होऊ शकतो.
हा हो, पण चांगले की वाईट आहे?
महिलांसाठी चांगलं आहे, महिलांसाठी चांगलं आहे.
हा हो, पण महिला हा घराचा आधारच असते, महिला घराचा आधारच असते, त्याच्यामुळे महिलांना नोकऱ्या दिल्या तर वाईट काय?
आमच्यावर अन्याय होतो असं सांगतो.
उद्धवजी, पेट्रोलच्या दरासंदर्भात तुम्ही जे सांगितलेलं आहे, मात्र पेट्रोलचे दर जेव्हा केंद्र सरकारने कमी केले त्यानंतर राज्यांना कमी करण्यासाठी सांगितलं होतं, मात्र महाराष्ट्राने केलं नाही, अशी एक टीका वारंवार होताना पाहायला मिळते.
आता त्यावेळेला जी परिस्थिती होती, केंद्राने कमी केले, पण केंद्राने किती कमी केले होते, त्या बदल्यामध्ये केंद्र किती, केंद्रामध्ये बाकीच्या वेळेला त्यांनी जे काही कमावलेले होते तसे काय राज्याने कमावलेले नव्हते.
कुठल्या बाबतीत कमवलेलं?
कुठले म्हणजे इतर ज्या कराच्या बाबतीतून पेट्रोलच्या माध्यमातून जेव्हा आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये पेट्रोलचे दर कमी होते त्याही वेळेला केंद्र सरकारने चढ्या भावानेच पेट्रोल राज्यांना दिलं होतं.
आज काँग्रेसचे नेते सांगलीमध्ये प्रचारासाठी गेले होते. नाना पटोले असं म्हणतात, ज्यांनी सांगलीला दृष्ट लावली त्यांची मी दृष्ट उतरवणार, अशा प्रकारे नाना पटोलेंनी वक्तव्य.
म्हणजे त्यांनी हा अप्रत्यक्ष त्यांनी बंडखोरी केलेला ना इशारा आहे. चला हा संजय जी,
शेतकऱ्यांचा जीएसटी रद्द करू, हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
हो मी तो सांगितलं. शेतकऱ्यांचा ए इतनी सारी बात हिंदी में करना. हाँ भाई बैठे ना अब जरा, अभी थोड़ी हिंदी में बात करनी है.
सर, शॉर्ट में बोलना है.
ऐका ऐका, शेतकऱ्यांसाठी जे मी पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतो की शेतकऱ्यांना जीएसटीच्या माध्यमातून जी पिळवणूक होते आणि उपकार केल्यासारखं त्यांना 6,000 रुपये दिले जातात, तर ही शेतकऱ्यांची जीएसटीच्या माध्यमातून होणारी पिळवणूक आम्ही थांबवू.
शॉर्ट में हिंदी में बता दीजिए.
तर सांगलीच्या जागेवरून विश्वजित कदम यांनी सांगितलं की ठाकरे.
मला सांगलीचा विषय जाहीरनाम्यात नाहीये. सांगलीची जागा आमचे महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील प्रचंड बहुमताने जिंकणारच. ठीक है.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने अपना वचन पत्र जारी किया है. महाविकास आघाड़ी के जितने भी घटक दल हैं, अलग अलग अपने मैनिफेस्टो जारी कर रहे हैं. आज आपने अपने मैनिफेस्टो को वचन पत्र का नाम दिया है, क्या कहना चाहेंगे सर?
अरे थांबा ना जरा. मैं किस पर बात करूं? अलग अलग विचार वचन पत्र पे करूं?
सर, कौन से मुद्दों को हाईलाइट किया है आपने?
नहीं, अलग अलग मुद्दों को लेकर आपने अपने मैनिफेस्टो में जो बातें कही हैं।
जब हमारा गठबंधन भाजपा के साथ था तब भी हमारा वचन पत्र अलग ही हुआ करता था और भाजपा का जो त्याला काय मराठीत थापानामा जो है, हाँ, और क्या कह सकता हूँ, क्योंकि सब जुमला पत्र, हाँ, जुमला पत्र अच्छा नाम है. भाजपा का जुमला पत्र अलग होता था और हमारा वचन पत्र अलग होता था. तो इसी प्रकार से अब कांग्रेस का भी वचन पत्र मैं कहता हूँ, इंडिया का वचन पत्र, खास कर कर शिवसेना का, हम अपने अपने नजरिए से सरकार कैसी चलनी चाहिए. और इसलिए मैं कहता हूँ कि अब वो दिन गए जब हमें लगता था कि देश को एक ही नेता होना चाहिए, लेकिन एक नेता का मतलब तानाशाह नहीं. अब जो दिखाई दे रहा है, अपना देश तानाशाही की ओर कोई ले जा रहा है और तानाशाही को अभी खत्म करने का अवसर मिला है, हमें मौका है, तो अभी तानाशाही को खत्म करो. और जिसे मिलीजुली या सम्मिश्र सरकार कहते हैं, जो अटल जी ने चलाई हुई थी, मनमोहन सिंह जी ने चलाई थी, नरसिंह राव जी ने चलाई थी और तीनों सरकार ने अच्छी तरीके से काम किया था. तो अब अपने देश में जितने सारे राज्य हैं उनका सम्मान करते हुए केंद्र की सरकार चलनी चाहिए. ऐसे नहीं होना चाहिए कि सारे अधिकार मेरे ही हाथ होने चाहिए और सारे राज्य रोज सुबह एक कटोरा लेकर मेरे दरवाजे के सामने भीख मांगने के लिए खड़े हो. ऐसे हम नहीं होने देंगे. जितनी सत्ता है उसका विकेंद्रीकरण हम करेंगे.
सर, एक ये भी है कि नौकरी को लेकर हर पार्टी अपने अपने तरीके से आंकड़े जारी कर रही है. आपके वचन पत्र में किस तरीके की नौकरी दिया जाएगा, क्या महिलाओं को उसको प्राधान्य दिया जाएगा, क्या रहेगा, उसके बारे में जरा बताएं.
पहले एक बात मैं कहना चाहता हूं, कृपा कर कर खास कर कर गुजराती भाई बहनें हैं वो अपना ऐसे मेरे बारे में ऐसी कोई गलतफहमी ना करे कि मैं गुजरात के खिलाफ हूं, नहीं, लेकिन महाराष्ट्र को लूट कर जो गुजरात लेके जा रहे हैं उसको हम रोकेंगे, जरूर रोकेंगे. इसका मतलब ये नहीं है कि इंडिया सरकार आने के बाद हम गुजरात को कुछ अलग करेंगे, नहीं, गुजरात भी हमारा है और उसका जहां जिस पर अधिकार है तो वो तो हम देंगे. जैसे अन्य सारे राज्य है, उत्तर प्रदेश है, मध्य प्रदेश है, छत्तीसगढ़ है, आसाम है, हिमाचल, उत्तराखंड है, सबका अपना अपना, सबको हम अपना अपना अधिकार दे देंगे. अधिकार में जितनी सारी बातें आती है वो दे देंगे, लेकिन महाराष्ट्र का छीन कर जो आप लेके जा रहे हैं उसको तो हम रोकेंगे। और महाराष्ट्र की जितनी सारी बातें, जैसे आने वाले उद्योग और जहाँ जो उद्योग यहाँ थे, डायमंड मार्केट था, गिफ्ट सिटी या वित्तीय केंद्र था, वो सारा यहाँ से वो चुरा कर लेके गए। जैसे शिवसेना चुराने की कोशिश की, वैसे ये उद्योग चुरा रहे हैं, तो वो हम नहीं होने देंगे। और फिर से हम यहाँ अलग एक इकोनॉमिकल सेंटर जहाँ रोजी रोटी मिलेगी लोगों को, वैसा हम यहाँ शुरू करेंगे।
सर, जीएसटी को लेकर भी आपने विरोध जताया, अपने वचन पत्र में भी कहा और मराठी में भी आप जीएसटी के खिलाफ काफी आक्रामक हुए हैं।
सर, एक तरफ
विरोध करने की वजह क्या है?
विरोध मैं जीएसटी को नहीं कर रहा हूं, लेकिन जो टैक्स टेररिज्म है, टैक्स टेररिज्म वो बढ़ गया है। किसी के भी ऊपर रेट डाले जा रहे हैं। अपने जो उद्योगपति है वो काफी परेशान है और काफी सारा उद्योग वो यहाँ से बाहर शिफ्ट करने की अब सोच रहे। कुछ लोगों ने तो शिफ्ट किया। छोटे बड़े जो व्यापारी है उनके ऊपर भी जरा भी कुछ कमी आ गई तो सीधा उठाकर उनको जेल में डाला जाता है। तो जीएसटी में हम रिफॉर्म करेंगे, जीएसटी में रिफॉर्म करेंगे और सारा पैसा जो डायरेक्ट केंद्र के हाथ में जा रहा है वो गलत बात है। अपने अपने राज्यों का हिस्सा मिलना ही चाहिए। जैसे मैंने कहा कि आज शायद मुंबई देश की आर्थिक राजधानी है या नहीं है पता नहीं चल रहा है। एक जमाना तो था कि पूरे देश में जितना टैक्स केंद्र सरकार कलेक्ट करती थी अलग अलग कर के माध्यम से, उसमें अकेली मुंबई 35 से भी ज्यादा परसेंट टैक्स दिया करती थी। बाकी जो महाराष्ट्र है वो 6-7% देता था, मतलब 40% से ज्यादा टैक्स अकेले मुंबई और महाराष्ट्र देती थी। लेकिन उसके सामने महाराष्ट्र को जो मिलता है, मतलब 1 रुपया महाराष्ट्र ने दिया तो शायद 8 पैसा वापस मिलता है। तो ये तो हम नहीं होने देंगे। महाराष्ट्र को अधिक हिस्सा मिलना चाहिए। महाराष्ट्र में भी लोग हैं, लोग रहते हैं और जहां से ज्यादा टैक्स आपको मिलता है उसको आप मजबूत करो।
सर, युवकांना रोजगार देताना स्थानिक
सर, एक तरफ एक सर एक मिनट, एक मिनट, सर, एक तरफ भवानी शब्द को जो है वो एक तरफ भवानी शब्द को आक्षेप लिया है, लेकिन आपने अपनी महिलाओं की योजना को महालक्ष्मी नाम दिया है, तो फिर एक बार आक्षेप
हिंदी हो जाए, हिंदी।
तो मैं क्या गलत कर रहा हूं?
हो सकता है।
मैंने क्या गलत किया है? एक बात मैं इसमें बताना चाहूंगा, क्योंकि हिंदी में बात करते हुए मुद्दा छूटना नहीं चाहिए। खास कर कर किसानों की स्थिति बहुत ही गंभीर है और किसान अलग अलग तरीके से, मतलब उनको जो फर्टिलाइजर लगता है या बाकी ट्रैक्टर है, ट्रैक्टर के ऊपर जो वो लोन लेते हैं उसका इंटरेस्ट रेट ज़्यादा है और बाकी और सारी ऐसी बातें, जीएसटी लगता है, पंप लेना है, कुछ भी लेना है, सिंपल चीज़ है, ज्याला शेततळ म्हणतो, त्याच्यावरती जे कवर टाकावं लागतं प्लास्टिक, उसके ऊपर जीएसटी है। ऐसे बहुत सारी चीज़ों पर जीएसटी लिया जाता है और उसके सामने किसान को सिर्फ 6,000 रुपये दिए जाते हैं, तो ये तो अन्याय है। तो हम किसानों को जो जरूरी चीज़ें हैं कि खेती के लिए, उसके ऊपर लगा हुआ जीएसटी निकालेंगे।
कर्नाटक की सरकार ने जो है सर ओबीसी के हिस्से का जो आरक्षण था वो लेकर मुसलमानों को दे दिया गया है, ओबीसी के साथ अन्याय कर रही है कांग्रेस, ऐसा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने आज भाषण दिया है। आप इस पर क्या कहेंगे?
देखो, मोदी जी एक मैंने कहा ना, बचपन में कहते थे कि अगर कहीं पर भूत दिखाई जाए, देखा तो नहीं मैंने कभी, लेकिन ऐसे लगा तो राम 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 बोलो। तो अभी बीजेपी को सामने डिफीट दिखाई दे रहा है, वो हारने वाले हैं, इसलिए वो अभी राम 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 करने वाले हैं। तो कुछ भी मुद्दा उछाल रहे हैं वो। प्रधानमंत्री एक अपना एक गरिमा होती है और एक लेवल होती है, उसको छोड़कर बातें कर रहे हैं। जैसे उन्होंने हमारी शिवसेना को नकली सेना कहा, ये प्रधानमंत्री को शोभा नहीं देता। जिस तरीके से वो बात कर रहे हैं, कौन किस क्या खा रहा है, कौन मांस खा रहा है, कौन मच्छी खा रहा है, किसको ज़्यादा बच्चे होते हैं। अरे आप देश के प्रधानमंत्री हो, पिछले 10 साल आपने कारोबार किया है, तो 10 साल में आपने क्या दिया इस पर बात करो। तो वो नहीं कर रहे, फिर से वो दोबारा वही बात, वही रिकॉर्ड जो एक ग्रामोफोन हुआ करता था और रिकॉर्ड अटकती थी, तो उनकी रिकॉर्ड वहीं पर अटकी है।
सर वो तो कह रहे हैं कि जो कांग्रेस का मैनिफेस्टो है उसमें ये कहा गया है कि जिसके पास ज्यादा संपत्ति होगी वो संपत्ति लेकर वो जो है ज्यादा बच्चों वालों को जो है बांट दिया जाएगा।
मोदी जी ने कहीं से वो ट्रांसलेशन किया होगा तो उसमें उनको दिखाई दिया होगा, मुझे तो वो दिखाई नहीं दिया। और भाजपा क्या, कांग्रेस क्या करेगी, ये क्या करेगी, वो छोड़ो, आपने क्या किया? जैसे अभी आपने कहा कि जय भवानी शब्द पर उन्होंने आक्षेप ले लिया, लेकिन वो तो खुलेआम राम का प्रचार कर रहे हैं और आज तक कभी भवानी माता के मंदिर में भी नहीं गए हमारे, तो क्यों महाराष्ट्र में आते हो? भवानी माता का आशीर्वाद आज तक 10 साल में आपको समय नहीं मिला भवानी माता के दर्शन करने के लिए? भवानी माता का जो दर्शन 10 साल नहीं कर सकते हैं, वो महाराष्ट्र को क्या नहीं देंगे?
उद्धव जी, आपने कहा कि महाराष्ट्र में पर्यावरण पूरक
आता बस.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, गिरीश महाजन असतील, आशिष शेलार आणि रवींद्र
त्यांचा जाहीरनाम्यात उल्लेख नाहीये. चला चला, धन्यवाद. हा, जय महाराष्ट्र.
युवकांना रोजगार.
Thank you sir.
साहेब, साहेब, साहेब.
पोलराइजेशन जोर से बोलना चाहिए था ना, पोलराइजेशन की कोशिश हो रही है ना.
अरे मंगळसूत्र, मंगळसूत्र.